आंबा बागा सध्या मोहोर लागण्याच्या अवस्थेत आहेत. सर्वसाधारणपणे आंब्याच्या झाडाला सुरुवातीची काही वर्ष नियमित फळधारणा होते, पण जसं झाडाचं वय वाढत जातं तसं बहारामध्ये अनियमितता आढळून येते आणि नंतर एका वर्षाआड फळधारणा होते. आंबा बागेत अनियमित बहार येण्याची काय कारणे आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. आंबा बागेतील अनियमित बहारामुळे खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. तोतापुरी, नीलम, रत्ना, आम्रपाली आणि बारमासी या जातींना दरवर्षी फळे लागतात, तर बाकी इतर जातींमध्ये एक वर्षाआड फळे येतात. आंबा बागेत अनियमित बहार येण्याच्या कारणांपैकी महत्त्वाचं कारण आहे बागेमध्ये अनियमित खते, पाणी आणि संजीवकाचा वापर करणं. याशिवाय विविध जातींमध्ये नर आणि उभयलिंगी फुलांचं प्रमाण, स्वपरागीभवनाची क्षमता आणि फळगळ या कारणांमुळेही अनियमित बहार येतो. बागेतील अनियमित बहार टाळायचा असेल तर मोहर येण्याच्या काळात ढगाळ हवामान आणि पाऊस पडत असल्यास भुरी, करपा रोग आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव वाढतो. या कीड रोगाच्या नियंत्रणासाठी लवकरात लवकर उपाय करणं गरजेचं असतं. त्यासाठी कीटकनाशक तसंच बुरशीनाशकाची शिफारशीत प्रमाणात फवारणी करावी. नियमित बागेची मशागत करून आवश्यक खते, पाणी यांचा पुरवठा करावा. नियमित तण नियंत्रण करावं. याशिवाय बाग लावताना एकाच जातीची लागवड न करता दोन ते तीन जातींची लागवड करावी. संजीवकाची फवारणी करून फळगळ कमी करता येते. जसं एन ए ए या संजीवकाची दहा पी पी एम तीव्रतेच्या दोन फवारण्या कराव्यात. पहिली फवारणी ही फळे वाटाण्या एवढी असताना तर दुसरी फवारणी फळे बोरा एवढी झाल्यानंतर करावी. अलीकडे महाराष्ट्रात पर्णगुच्छ म्हणजेच मँगो मालफॉर्मेशन या विकृतीचं प्रमाण दिसून आलंय. विशेष करून उत्तर भारतात या विकृतीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून आलाय. या विकृतीमुळे झाडावर पानांचे झुपके तयार होतात, फुलांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं आणि फळधारणा होत नाही. या विकृतीचं निश्चित कारण अजून समजलेलं नाहीये. तरी पण या विकृतीच्या नियंत्रणासाठी रोगट भागाची सुरुवातीलाच छाटणी करून बुरशीनाशकाची फवारणी करावी. एन ए ए या संजीवकाची वीस पी पी एम या प्रमाणात फवारणी केल्यास या विकृतीचं प्रमाण कमी होतं. रोगट झाडावरील कलमकाड्या लागवडीसाठी न वापरता कलमकाडी स्थानिक भागातूनच वापरावी. अशा प्रकारचे उपाय केल्यास आंबा बागेतील अनियमित बहार टाळता येतो.